नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला कैरीचं पन्ह दाखवणार आहे आणि हे पन्ह मी तीन प्रकारचे केलेले आहेत आणि खूप छान आहेत, तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी कुकरला हे लावून घेते कैरी आणि ह्याला ना चार शिट्ट्या किंवा पाच शिट्ट्या द्यायच्यात आपल्याला. तर मी चांगलं कुकरला लावून घेते आणि मस्त अशी कैरी बघा, मस्त अशी क्रॅक पडली म्हणजे ही शिजलेली आहे. आता हे आपण थंड करायचं आहे थोडं आणि नंतर आपल्याला ह्याची सालं काढून ह्याचं गर काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर पोटाला थंडावा भेटण्यासाठी मस्त असं कैरीचं पण आहे, दुपारच्या टायमाला वगैरे पियाला खूप छान लागतं आणि सीझन वाईज ती फळं आपण खाल्लीच पाहिजे. आणि हे जे पन्ह तुम्ही कराल ना चांगले तीन चार महिने टिकू शकतं. पण आता आम्ही कसं फ्रेश कैऱ्या भेटतात तेव्हा फ्रेश फ्रेशच करतो आम्ही मस्तपैकी आणि ताजं करायला मस्त अजून छान लागतं. आता मी चांगलं ना ह्याचं गर काढून घेते आणि जरा थोडं गरम आहे, थोडं थंड झाल्यानंतर काढला तरी चालेल, तरी पण मी तुम्हाला दाखवते बघा तरी कसं गर किती छान निघतो याचा. आणि कशी आता ही कोवळी कैरी आहेत म्हणजे ह्याच्या बिया पण जास्त असं तयार नसतात, जरा कोवळ्या असतात बिया, तर ह्याचं गर पण खूप छान जास्त निघतो. एकदा त्या बिया तयार झाल्या ना की तेवढा गर निघत नाही. तर बघा हे तुम्हाला दाखवते तरी पण मी, तर खूप गरम आहे ते. आणि बघा जर क्रॅक वगैरे व्यवस्थित पडलं ना की हे कैऱ्या व्यवस्थित हे शिजल्या गेलेल्या आहेत. आता आता गर मी सगळं काढून घेतलं. आता मी पहिलं पन्ह तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. तर मी वाटीच्या मापाने करते बघा, एक वाटी मी कैरीचा गर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, कारण कैरी थोडीशी आंबट असते त्याच्यामुळे मी तेवढाच गूळ घेतलेला आहे. आता थोडीशी वेलची पावडर घालायची आपल्याला आणि थोडंसं मीठ. कुठलाही गोडाचा पदार्थ केला ना की त्याच्यामध्ये मीठ घालायचं, लक्षात ठेवा, त्याने टेस्ट खूप छान लागते. आणि जर तुमच्याकडे काळं मीठ असेल तर थोडंसं काळं मीठ घातलं तरी चालेल. तर आता मी हे करून घेतलेलं आहे. आता बघा मस्त असं दाटसर असा हा पन्ह तयार झालेला आहे गुळाचा आणि खूप हेल्दी आहे, कारण गूळ घातल्यामुळे हे कुणीही खाऊ शकतो, डायबिटीजवाल्या माणसांनी पण खाऊ शकतो. आता हे मी पन्ह तयार करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला ना दुसरं पन्ह पण दाखवते ते. तर हे पन्ह मी साईडला ठेवते आणि दुसरं पन्ह त्याच मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे, सारखं धुवत वगैरे बसायचं नाही, कारण टेस्ट तेवढी तशीच असते, फक्त थोडीफार चेंजिंग होते. तर आता मी हे घेतलेलं आहे, एक वाटी कैरीचा गर घेतलेला आहे शिजवलेला आणि अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. तर आता हे बघा वाटीच्या मापाने एक वाटी गर, अर्धी वाटी साखर, थोडंसं मीठ घ्यायचं आहे. मीठ म्हणजे थोडं दोन तीन चिमूटभर घालायचे किंवा अर्धा छोटा पाव चमचा घालायचा आहे आणि पाव चमचा वेलची पावडर घालायची. आणि हे पण असंच गर काढून घ्यायचं आहे, पाणी वगैरे घालायचं नाही, दाटसर असा गर काढून घ्यायचा आहे. आणि हा पण मी गर काढून घेते. तर बघा मस्त असं दाटसर गर निघालेला आहे. आता तिसरा मी पन्ह करून दाखवते. आता त्याच्यामध्ये पण मी एक वाटी गर घेणार आहे, जो मी उकडलेला गर आहे तो कैरीचा तो घातलेला आहे, तर वाटीच्या मापाने घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालणार आहे.
म्हणजे अर्धीपेक्षा थोडं जास्त आहे, एक वाटी पूर्ण घेतलेला नाही आहे मी. आणि ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला पुदिनाची पानं, खूप छान लागतं हे पन्हं, नक्की करून पहा. आता आपण ह्याच्यात घालायचं मीठ, फक्त मीठ घालायचं, काळं मीठ असेल तर काळं मीठ थोडंसं घालायचं आहे, वेलची पावडर घालायची नाही. आणि ह्याची पण असं बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची, पाणी वगैरे घालायचं नाही आहे, लक्षात ठेवा. आणि हे पण मी काढून घेते एका बाउलमध्ये. बघा मस्त असं हे पण दाटसर असं पन्हं तयार झालेलं आहे. खूप थंडावा भेटणारं असं हे पन्हं आहे. आणि दुपारच्या टायमाला उन्हातून कुठे आलं किंवा कोण पाहुणे रावणे जर तुमच्याकडे आले तर तुम्ही हे पन्हं देऊ शकता, खूप चांगलं आहे पन्हं. तर आता तुम्हाला मी पन्हं तयार करून दाखवते, कसं तयार करायचं दाखवते. तर आता मी तीन ग्लासेस घेतले, वेगवेगळ्या प्रकारचे करणार आहे त्यामुळे तीन ग्लासेस घेतले. तर पहिलं पण मी पन्हं करणार आहे गुळाचं पन्हं करून दाखवणार आहे, कारण गुळाचं मी आधी केलेलं आहे, तेच तुम्हाला मी दाखवते. तर गुळाचं पन्हासाठी मी दोन चमचे मी जी पहिली मी पेस्ट करून घेतली गुळाची व्यवस्थित ती घालायची आपल्याला दोन चमचे. पाणी घालायचं आहे, तुम्हाला पाहिजे थंड पाणी घ्या, मी नॉर्मल पाणी घेतलं घरातलंच. आणि हे सगळं चांगलं एकदम मस्त असं ढवळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स व्हायला पाहिजे, कारण जराशे ह्याच्यामध्ये दाटसरपणा असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित हे चमच्याने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी असा हा गुळाचं पन्हं तयार आहे कैरीचं. आता दुसरं मी करून दाखवणार आहे साखरेचं पन्हं, तर ते पण सुद्धा असंच करायचं आहे आणि ते पण सेम आपल्याला घ्यायचं आहे. जर तुम्ही गोड कमी खात असाल तर एक दीड चमचा घ्या, जास्त घेऊ नका. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर दोन चमचे घेतला तरी चालेल. आता त्याच्यामध्ये पाणी मी घालणार आहे, तर गुळाच्या पन्हामध्ये जेवढं पाणी घातलं तेवढंच मी पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं ते दाटसरपणा असतो, त्याच्यामुळे सगळं ह्या पाण्यात मिक्स व्हायला पाहिजे.
तर आता मी ढवळून घेते बघा मस्त आणि तयार आहे हे साखरेचं पण पण तयार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे तिसरं पन्हं करून. तर हे पन्हं पण खूप छान आहे. तर आता मी ह्याच्यात काय काय घातलं ते तुम्हाला मी दाखवते आधी. तर आता हे पण सेम दोन चमचे घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि आता त्याच्यामध्ये पण नॉर्मल आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी जेवढं ह्याच्यात पाणी घातलं तेवढंच मी त्याच्यातही पाणी घालते आणि चांगलं असं एकदम ढवळून घ्यायचं आहे. तर आता मी हे ढवळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात मेन घालायचं आहे सब्जाच्या बिया. तर सब्जाच्या बिया मी आधीच अर्धा तास अगोदर भिजत ठेवल्या होत्या, तर चांगल्या त्या भिजलेल्या आहेत बघा. आता मी याच्यामध्ये दोन तीन चमचे सब्जाच्या बिया घालते आणि मस्तपैकी हा तयार आहे. आणि ती जे मगाशी मी साखरेचं पन्हं केलं त्याच्यात पण मी दोन चमचे घातले आणि गुळाच्या पन्हामध्ये मी घातलं नाही, ते नॉर्मल असं मी ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पुदिन्याच्या याच्यामध्ये पुदिन्याचं एक मी पान घातलेलं आहे. तर दिसायला सुंदर, पियायला एकदम मस्त आणि एकदम पौष्टिक असं हे पन्हं केलेलं आहे. तर नक्की हे पन्हं एकदा ट्राय करा. वरून घालायचे आहेत बर्फाचे क्यूब्स घालायचे आहेत आणि पियायला तयार आहे पन्हं. तिन्ही प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पन्हं केले आहे. पोटाला थंडावा भेटणार आहे. उन्हातून आल्यानंतर मस्त असं पन पन्हं तुम्हाला फटकन असं आणि काही करायची गरज नाही, फक्त एक चमचा घ्यायचा किंवा दोन चमचे घ्यायचे, त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पियायचं. तुम्हाला बर्फ घालायचं तर घाला, नाही घातलं तरी तुम्ही चालेल. आणि असं हे हेल्दी
ज्यूस तयार आहे मस्त असं. आणि सीझन वाईज तर ही फळं नक्की खायला पाहिजे. आपण उन्हातून आलो की आपण काय करतो, कोल्ड्रिंक्स पितो किंवा असं थंड बर्फाचं पाणी पितो. तर आपल्याकडे ना असे पारंपरिक खूप असे नॉर्मल असे नॅचरल असेच फळं आहेत, त्याचे आपण सरबतं करू शकतो. तर असे सीझन वाईज जी फळं असतात त्याची सरबतं बनवून पिण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही आहे. बाहेरून जे आपण विकत असतं त्याच्यात काही नाही काही मिक्स असतं, म्हणून तेवढं वर्षभर आपलं टिकलं जातं. तर हे आपलं नॅचरल फळांपासून जे हे पेय तयार करून घेतो ना आपण, ते नक्की प्यायला पाहिजे आणि मुलांनासुद्धा द्यायला पाहिजे. तर ही फळं म्हणजे हे कैरीचं पन्हं तुम्हाला जर आवडलं असेल ना तर नक्की कमेंट करायला विसरू नका आणि कसं झालं ना ते मला नक्की सांगा आणि एकदा ट्रायसुद्धा करा.
तर तुम्हाला ना मी खात्रीने सांगते, हे तुम्हाला ना पन्हं खूप आवडेल आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे केलेले आहे. जर तुम्ही गूळ नाही खात असेल तुमची मुलं तर साखरेचं करू शकता. जर तुम्ही पुदिन्याचं असं सरबत वगैरे पियायची तुम्हाला जर इच्छा झाली तर तुम्ही पुदिन्याचं पण पन्हं पिऊ शकता. खूप छान असं हे पन्हं मी केलेले तीन प्रकारचे, तर नक्की एकदा ट्राय करा आणि फ्रीजमध्ये चांगलं असं महिनाभर दोन महिन्याचं एकदा करून ठेवा, एक नंबर आहे. आणि जर हे तुम्हाला रेसिपी आवडली असेल, म्हणजे हे पेय आवडलं असेल तर Malavni Jyoti किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला मंडळी, भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. असेच तुम्हाला मी कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला नक्की तुमच्यासाठी घेऊन येत राहील.
आणि ह्या सरबतमध्ये काही जर चुकलं वगैरे जरी असलं तरी मला नक्की कमेंट करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.